नमस्कार, मी विनायक पाचलग आणि थिंक बँकच्या थिंक टॉकमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. गेले आठवडाभर बजेटनंतर एकाच गोष्टीची चर्चा चालू आहे, ते म्हणजे कन्झम्पशन, कन्झम्पशन आणि कन्झम्पशन. पण हे कन्झम्पशन का महत्त्वाचं आहे, या कन्झम्पशनचे काय पॅटर्न भारतात आहेत, या सगळ्याचा थोडा अभ्यास करायला गेलं तर काही इंटरेस्टिंग गोष्टी सापडतात आणि त्याच सांगण्यासाठी आजचा थिंक टॉक. आपल्या जी डी पीच्या साठ टक्के भाग हा डोमेस्टिक कन्झम्पशनचा आहे. म्हणजे भारतातली लोकं भारतातच जे काही कन्झ्युम करतात त्यांना भारताच्या जी डी पीचा साठ टक्के भाग व्यापलेला आहे. परदेशात चालू असणाऱ्या वेगवेगळ्या गोष्टी, अमेरिका, ट्रम्प, trade war या सगळ्यामध्ये येणाऱ्या वर्षभरात काय साथ देईल ते भारतातलं कन्झम्पशन. म्हणून सगळा बजेटचा फोकस हा आता भारतातल्या कन्झम्पशनवर लागलेला आहे. पण या कन्झम्पशनचा अभ्यास करायला गेलं तर भारताचे तीन उपप्रकार दिसतात. गेल्या दोन हजार चोवीस सालच्या निवडणुकीमध्ये साधारण सत्त्याण्णव कोटी मतदार होते. त्याच्यात आत्तापर्यंत झालेली वाढ बघितली तर साधारण शंभर एक कोटीचा भारत आहे की जो भारत कन्झ्युम करतोय. याच्यामध्ये अठरा वर्षाच्या खालील मुलांना आपण आत्तापुरतं बाजूला ठेवू. तर या शंभर कोटीच्या भारतामध्ये एक दहा शंभर असा एक इंटरेस्टिंग पॅटर्न दिसून येतो. तो पॅटर्न असा आहे की भारतामध्ये एक कोटी कॅलिफोर्निया युजर आहेत, दहा कोटी इंडिया युजर आहेत आणि उरलेले नव्वद कोटी हे भारत युजर आहेत. म्हणजे नक्की काय हे समजून घेण्यासाठी आपण अधिक खोलवर जाऊ. भारत विरुद्ध इंडिया अशी दरी तुम्ही याआधी ऐकली असेल, पण आता ही दरी अधिक वेगळी वेगळी झाली आहे. एक कोटी कॅलिफोर्निया युजर कोण आहेत तर जे वेगवेगळी टेक्नॉलॉजी वापरतात, ज्यांच्याकडे एकाहून अधिक सबस्क्रिप्शन असतात, ते कदाचित नेटफ्लिक्स वापरतात, क्रेड वापरतात किंवा मल्टिपल प्लॅटफॉर्मची सबस्क्रिप्शन त्यांच्याकडे आहेत. त्यांच्याकडं खर्चायला अधिकाधिक पैसे आहेत, एक्स्ट्रा इन्कम आहे. साधारणतः पंचवीस तीस लाख रुपये वर्ष याच्याहून ज्यांचं अधिक उत्पन्न आहे अशांचा समावेश या ॲफ्लुएंट क्लासमध्ये येतो, म्हणजेच कॅलिफोर्निया युजर्समध्ये येतो. ते साधारण एक कोटी आहेत असा वेगवेगळा डेटा दाखवतो, कारण नेटफ्लिक्सचे युजर एक पॉईंट दोन कोटी आहेत, क्रेडचे साधारण तेवढेच आहेत आणि हे सगळे डिजिटली सॅव्हीसुद्धा आहेत. यांना पस्तीस रुपयाचं दूध आणायला झेप्टोला किंवा ब्लिंकिटला अजून पस्तीस रुपये द्यायला काहीच वाटत नाही. कम्फर्ट आणि वेळेची बचत हे त्यांच्यासाठी प्रायोरिटी असतं. असे युजर्स म्हणजे कॅलिफोर्निया युजर्स. हा सबसेट ज्या मोठ्या सेटचा भाग आहे ते म्हणजे इंडिया युजर्स. हे इंडिया युजर्स असे आहेत की ज्यांना ॲफ्लुएंट इंडियन म्हणतात, ज्यांच्याकडे थोडेसे का होईना एक्स्ट्रा इन्कम आहे आणि ते डिजिटली एकमेकांशी कनेक्टेड आहेत. आता ह्याच्यामध्ये हा आकडा दहा कोटीचा कुठून आला तर भारतात साधारण दहा कोटीच्या आसपास डीमॅट अकाउंट आहेत.
साधारणतः आठ कोटी हे गेल्या वर्षातले ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टचे ॲक्टिव्ह युजर्स होते, ज्याला द केन सारखी मॅगझिन्स मंथली ॲक्टिव्ह युजर्स किंवा डेली ॲक्टिव्ह युजर्स म्हणतात असे. मिशोचा ज्यावेळी दिवाळी सेल लागला त्यावेळी साधारण सहा कोटीच्या आसपास युनिक युजर्सनी काही ना काहीतरी खरेदी केली. आपण जर का भारतीय सिनेसृष्टीचं उदाहरण घेतलं तर सुपर डुपर हिट सिनेमा म्हणजे साधारण एक हजार कोटीचा गल्ला जमावणारा सिनेमा. भारतीय सिने असोसिएशननुसार भारतातलं ॲव्हरेज तिकीट एकशे तीस रुपये आहे. खरं तर ते त्याच्याहून जास्त आहे, पण आपण एकशे तीस पकडू तर भारतातल्या साधारणतः पाच ते सहा कोटी लोकांनी एखादा सिनेमा बघितला तर तो भारतातला सर्वाधिक गल्ला कमावणारा सिनेमा असतो. त्यामुळे हे जे सगळं कन्झम्पशन आहे हे साधारण जी लोकं ड्राईव्ह करतात तो म्हणजे हा इंडिया, यातला सबसेट कॅलिफोर्निया आणि हा इंडिया, हे एक कोटी आणि वरचे नऊ कोटी धरून साधारण दहा कोटी लोकं होतात. मग उरलेल्या नव्वद कोटी लोकांमध्ये डिजिटली ॲक्टिव्ह नसणारे, शेतीवरती अवलंबून असणारे, अनस्किल्ड किंवा सेमी स्किल्ड लोकं असणारे यांचा समावेश होतो. सो भारताच्या सगळ्या कन्झम्पशन स्टोरीचा आपण एक प्रकारे ग्रोथ किंवा ट्रॅक रेकॉर्ड पाहिला तर तो या कॅलिफोर्निया, इंडिया आणि भारत यांच्यामध्ये विभागलेला दिसतो. आणि या कॅलिफोर्निया आणि इंडिया युजरना कन्झ्युम करण्यासाठी ज्या काही सर्व्हिसेस देता येतील ते देण्यासाठी वेगवेगळे घटक ॲक्टिव्ह असतात. आता झालंय असं की भारतामध्ये सर्व्हिस कंपन्या किंवा एक्सपिरियन्सेस किंवा कन्झम्पशन याची चलती गेल्या दहा वर्षात क्रमाक्रमानं वाढते. त्यामुळं तुम्ही जर का माझ्या शेजारच्या ग्राफमध्ये पाहत असाल तर इंडिया आणि कॅलिफोर्निया युजरमध्ये कोणती इकॉनॉमी चालती तर त्याला Experience Economy म्हणतात. ही लोकं कॉफी ठेल्यावरती प्यायच्याऐवजी स्टारबक्सला पितील, वडापाव खायच्याऐवजी बर्गर खातील किंवा अगदी यातले कॅलिफोर्निया युजर हे कोल्डप्लेच्या तिकिटासाठी रांगासुद्धा लावतील. तुम्ही समजून घेतलं तर डी वाय पाटील स्टेडियमवर झालेले तीन शो आणि अहमदाबादमध्ये झालेला एक शो या सगळ्याचे मिळून एकूण अटेंडीज साधारण फक्त तीन ते चार लाख होते. पण ह्यांनी चारशे कोटीचा रेव्हेन्यू कोल्डप्लेला दिला असं म्हणतात आणि इकॉनॉमीमध्ये अजून तितकेच पैसे इंजेस्ट झाले किंवा खर्च झाले असं म्हणतात. सो एक कोटी कॅलिफोर्निया युजरपैकी जेव्हा साधारण पाच लाख लोक काहीतरी खर्च करतात तेव्हा इकॉनॉमीमध्ये कन्झम्पशन वाढतं, याचं एक आत्ताचं latest उदाहरण. सांगायचा मुद्दा असा की इंडिया आणि कॅलिफोर्निया यांच्यामध्ये चालणारी इकॉनॉमी ही Experience Economy. गेल्या दहा वर्षात वाढलेली स्टारबक्सची संख्या, मॅकडॉनल्ड्सची संख्या किंवा पर्यटनाला जायची संख्या, विशेषतः परदेशी पर्यटनाला जायची संख्या, या सगळ्याचा मूळ जर का आपण काढलं तर ते या एक्सपिरियन्समध्ये येतं. ही संख्या कशी कशी वाढत गेली ते ग्राफमध्ये तुम्ही पाहताच आहात.
आता मूळ मुद्दा येतो ते भारतातनं इंडियामध्ये जायचा. याचं कारण असं की भारतात वेगवेगळ्या कंपन्या या उद्देशाने येतात की हे शंभर कोटीचं मार्केट आहे, पण प्रत्यक्षात ते हिटिंग the wall ज्याला म्हणतात असं त्यांचं होतं, कारण त्यांच्या लक्षात येतं की अरे हे तर फक्त दहा कोटीचं मार्केट आहे. हे दहा कोटीचं मार्केट जर का वाढायचं असेल तर जास्तीत जास्त लोकांनी आर्थिकदृष्ट्या संपन्न होण्याची गरज आहे, आर्थिक सुबत्ता मिळवायची गरज आहे. वरच्या कॅलिफोर्निया आणि इंडिया इकॉनॉमीची जी ग्रोथ आहे, जे श्रीमंती आहे, त्याला कारण अर्थातच नॉलेज इकॉनॉमी आहे. या वरच्या इंडिया आणि कॅलिफोर्नियामध्ये आय टीतले लोकं आहेत, वेगवेगळे उद्योजक आहेत, वेगवेगळे कामगार आहेत की जे विचार स्वतःचे विकून पैसे कमवतात, सी ए आहेत, सेल्फ मेड प्रोफेशनल्स आहेत. सो ह्या दहा कोटीचा बेस हा नॉलेज इकॉनॉमी आहे. पण या शंभर कोटीतल्या खालच्या नव्वद कोटीतल्या लोकांना जर का वरती जायचं असेल तर त्यांच्यासाठी मात्र एक नवी इकॉनॉमी डेव्हलप होताना दिसतीये, ती म्हणजे स्किल इकॉनॉमी. या स्किल इकॉनॉमीचा वापर करून जितके जास्तीत जास्त लोक दहा कोटीच्या ब्रॅकेटमध्ये येतील आणि तो जो दहा कोटीचा बेस आहे तो वाढेल, तितकी भारताची ग्रोथ स्टोरी वाढणार आहे असे वेगवेगळे अर्थतज्ञ सांगतात. मग ही स्किल इकॉनॉमी कशी डेव्हलप होतीये? तुम्ही तुमच्या आजूबाजूला अर्बन कंपनीचं कोणीतरी टेक्निशियन बघितलं असेल, कदाचित एखादा मसाजरही बघितला असेल, ओला उबर हे सगळे चालवणारे लोक बघितले असतील. अगदी आत्ता झोमॅटोच्या मालकांनी असं ट्विटरवरून थेट जाहीर केलं की आमचे जे गिग इकॉनॉमीतले वर्कर आहेत ते महिन्याला साधारणतः अठ्ठावीस हजार रुपये कमावतात जर का त्यांनी रोज आठ तास काम केलं तर. सो ही जी वेगवेगळी स्किल्स आहेत, मग त्याच्यामध्ये प्लंबिंग असेल, त्याच्यामध्ये केअर टेकिंग असेल, त्याच्यामध्ये सिक्युरिटी असेल, त्याच्यामध्ये हातानं करायची जी वेगवेगळी स्किल आहेत जी ए आयनं रिप्लेसेबल नाहीत, ह्या स्किल असणाऱ्या व्यक्तींना डिमांड खूप वाढतीये, कारण हे स्किल वरच्या दहा कोटी लोकांचं आयुष्य सोपं करतात आणि त्यांना कॉम्प्लिमेंट करतात. सो जितकी ही स्किल इकॉनॉमी वाढेल तितकी आपल्या इंडिया युजर्सचा बेस वाढेल असं दिसतंय. पण या सगळ्यामध्ये अजून काही इंटरेस्टिंग पॅटर्न आहेत ज्यांचा आपण सगळ्यांनी विचार करायची गरज आहे. पहिलं म्हणजे नो प्रोडक्शन ओनली कन्झम्पशन. आपल्या सर्व चर्चांमध्ये प्रोडक्शनची चर्चा मात्र दिसत नाही, कारण भारताची जी ग्रोथ जर्नी आहे त्याच्यामध्ये शेती, मॅन्युफॅक्चरिंग आणि सर्व्हिस असं व्हायच्याऐवजी शेतीवरून आपण मॅन्युफॅक्चरिंगला अर्धवटच सोडून थेट सर्व्हिसवरती आलो नव्वदच्या दशकात. त्यामुळे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरची पुरेशी वाढ होताना दिसत नाही. स्किल इकॉनॉमीमधून किती लोकांना कन्झ्युम करून घेता येईल याच्याबद्दल सगळ्यांच्याच मनात शंका आहे, कारण आत्ता भारत सरकारनं जे गिग इकॉनॉमीतल्या लोकांना पॅकेज जाहीर केलं त्याचा फायदा ते साधारण एखाद कोटी लोकांना होईल असं म्हणतात. सो एक कोटी, दोन कोटी, अगदी पाच कोटी जरी पकडले तरी फक्त स्किल इकॉनॉमीनं लोकांचं अपब्रिंगिंग होईल का, लोकांचं अपलिफ्टिंग होईल का याच्याबद्दल शंका आहे.
खरं तर याचा जगभरात मानला गेलेला मार्ग हा प्रोडक्शन अर्थात मॅन्युफॅक्चरिंग आहे. तिथं आपण मेक इन इंडिया स्कीम आणली आहे, आता आपण make for India make for world असं या बजेटमध्ये म्हणतोय, पण कितपत प्रोडक्शनमध्ये वाढ झाली आहे याच्याबद्दल शंका आहे. त्यामुळे प्रोडक्शनमध्ये वाढ न होणं हा भारताच्या भविष्यापुढचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. सो ह्या मुद्द्याप्रमाणेच दुसरा एक पॅटर्न दिसतो तो म्हणजे पिनकोड पॅटर्न. हा जो भारताचा विकास आहे, ही जी भारताची ग्रोथ आहे, हे विशिष्ट पिनकोडमध्ये एकवटलेली दिसती. उदाहरणार्थ जिथं हे शूट होतंय त्या कोथरूडचा आपण विचार करू. चारशे अकरा झिरो अडतीस या पिनकोडमध्ये कोथरूड येतं. मग असंच औंध बाणेर बालेवाडीचा पिनकोड आहे, असा कोरेगाव पार्कचा पिनकोड आहे. इथं नॉलेज इकॉनॉमीतली लोकं राहतात, इथं कॅलिफोर्निया युजर राहतो, इथं इंडिया युजर राहतो. कित्येक स्किल इकॉनॉमीतली लोकं ह्याच सगळ्यांना सर्व्हिस करण्यासाठी इथंच आजूबाजूला राहतात, वारजात राहतात, सिंहगड रोडला राहतात आणि हा एक हब बनतो की जिथं इकॉनॉमिक ग्रोथ आहे, जिथं Experience Economy आहे, जिथं स्किल इकॉनॉमी आहे आणि मग तिथून इकॉनॉमीचं इंजिन चालतं. पण पुण्यातल्या इतर काही भागात सुद्धा असं नाही आहे. हीच गोष्ट मुंबईतल्या कदाचित बी के सी, अंधेरी, साऊथ मुंबईबाबत बोलता येऊ शकते. हीच हीच गोष्ट कदाचित कोल्हापुरातल्या नागाळा पार्क राजारामपुरीबद्दल बोलता येऊ शकते, सांगलीतल्या वसंत कॉलनीबद्दल बोलता येऊ शकते, नाशिकमधल्या इंदिरानगरबद्दल बोलता येऊ शकते, नाशिक रोडबद्दल बोलता येऊ शकते. सो वेगवेगळ्या शहरामध्ये अशा प्रकारे कॉन्सन्ट्रेटेड ग्रोथची सेंटर्स उभी राहताना दिसत आहेत. कारण जिथं नॉलेज इकॉनॉमीतली लोकं राहतात त्यांना कॉम्प्लिमेंट करणारी स्किल इकॉनॉमीतली लोकं त्याच्याच अवतीभोवती राहतात आणि मग ज्याला आपण टेक्नॉलॉजीचा बेस म्हणतो असं झेप्टो तिथं येतं, ब्लिंकिट तिथं येतं, इंटरनॅशनली ज्याला फिफ्टीन मिनिट सिटी म्हणतात अशा प्रकारच्या सर्व रचना तिथं येतात. मग तिथलं सलूनही चालतं, तिथलं एखादं मेकअपचं आउटलेटही चालतं, पण ही सगळी सेवा सुविधा ही इतर ठिकाणी पर्क्युलेट होताना दिसत नाही. भारतात साधारण वीस हजार पिनकोड आहेत. वेगवेगळ्या कंपन्यांनी सर्वे केल्यानंतर असं लक्षात आलं की ही जी मॉडर्न Experience इकॉनॉमीची ठिकाणं आहेत, मग त्याच्यामध्ये अगदी डीमार्ट असेल, स्टार बाजार असेल, ही या वीस हजार पिनकोडपैकी फक्त वीस टक्के पिनकोडमध्ये यातलं एखादं दुकान असणार आहे. आणि या तीस दुकानं अशी एका कंपनीनं काढली होती, तीस वेगवेगळे आउटलेट्स डॉमिनोजपासून, स्टारबक्सपासून, त्यातली कमीत कमी पाच असली पाहिजेत असे पिनकोड भारतात फक्त पाच टक्के आहेत. म्हणजे या वीस हजार पिनकोडपैकी पाच टक्के पिनकोडमध्ये कॅलिफोर्निया युजर्स, इंडिया युजर्स राहत आहेत, एकवटलेले आहेत आणि तिथंच सगळं इकॉनॉमीचं इंजिन ड्राईव्ह होत आहे. सो याचं डिसेंट्रलायझेशन होणार का? शेतीचं काय होणार? आणि स्किल इकॉनॉमी किती लोकांना भारतातनं इंडियात आणू शकणार? इंडियात असलेली किती लोकं ए आयच्या चॅलेंजला तोंड देऊन कॅलिफोर्निया युजरमध्ये जाणार, हे प्रश्न आहेत. यातून होणारी अनइक्वॅलिटी, यातून होणारे इतर सामाजिक प्रॉब्लेम हा आजच्या चर्चेचा विषय नाही, कारण आज आपण कन्झम्पशनविषयी बोलतोय. पण जेव्हा आपण भारताचा कन्झम्पशनचा पॅटर्न बघतो तेव्हा एक दहा शंभरचा पॅटर्न, प्रोडक्शन नसून फक्त कन्झम्पशन असल्याचा पॅटर्न, पिनकोडमध्ये सॅच्युरेट असणारा पॅटर्न, अशा वेगवेगळ्या गोष्टी ठळकपणानं दिसतात. सतत कन्झम्पशनची चर्चा होत असताना हे इन्साईट तुमच्या कदाचित उपयोगाला येऊ शकतील असं वाटलं म्हणून आजचा व्हिडिओ आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा आणि असे पॅकेट साईज वेगवेगळे इन्साईट्सचे व्हिडिओ करावेत का तेही कळवा. धन्यवाद.